30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय, मुख्यमंत्री आणि बच्चू कडू यांची बैठक संपली. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आणि तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं महाएल्गार आंदोलन नागपूर येथे सुरू होतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारसमोर विविध मागण्या शेतकरी आणि विरोधी पक्षनेते घेऊन बसलेले होते. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री आणि बच्चू कडू यांची नुकतीच बैठक पार पडली आणि या बैठकीच्या दरम्यान कर्जमाफीवरती काय काय निर्णय घेण्यात आलेला आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांवर बच्चू कडू यांच्या शिष्टमंडळाशी तब्बल 2 तासाच्या चर्चेनंतर राज्य सरकारने 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच राज्य सरकारने कर्जमुक्तीच्या विळाख्यातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी स्थापन केलेली समिती 6 महिने अभ्यास करून अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाय सुचवणार आहे. तसेच राज्य सरकारने कर्जमुक्तीच्या विळाख्यातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी स्थापन केलेली समिती 6 महिने अभ्यास करून अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाय सुचवणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर गुरुवारी बैठक झाली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीतील निर्णयाची माहिती दिली. राज्य सरकारने मित्राचे चेअरमन प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे. या समितीचे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कामकाज पूर्ण करावे, तसेच राज्य सरकारला कर्जमाफीचा अहवाल द्यावा. या अहवालानुसार 3 महिन्यात म्हणजेच 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने केला आहे. सगळ्या नेत्यांशी आमची अतिशय सकारात्मक चर्चा झाली आहे, त्यांनी देखील यासाठी मान्यता दिली आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. बैठक झाल्यानंतर बच्चू कडू यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, बैठक सकारात्मक झाली असून आम्हाला शेतकरी कर्जमाफी संदर्भात तारीख हवी होती, त्याबद्दल राज्य सरकारने आम्हाला तशी तारीख दिली आहे. 30 जून 2026पर्यंत समिती आपला निर्णय देईल, त्यानंतर शेतकरी कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेण्यात येईल. आता आंदोलनाची गरज नाही, तात्पुरते आंदोलन आम्ही स्थगित करीत आहोत, असे बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर बच्चू कडू यांच्यासह अजित नवले, राजू शेट्टी, महादेव जानकर, रविकांत तुपकर, राजन क्षीरसागर उपस्थित होते. राज्य सरकारने बैठकीची वेळ संध्याकाळी 7 वाजताची ठरवली होती, परंतु या बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांची एक स्वतंत्र 1.5 तास बैठक घेतली. त्यामुळे शेतकरी नेते प्रतीक्षा करत राहिले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृहात बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांना बैठकीसाठी पाचारण केले.
बच्चू कडू यांनी 28 ऑक्टोबरपासून नागपूर येथे महाएल्गार आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनानंतर राज्य सरकारने नागपूरला शिष्टमंडळ पाठवून बच्चू कडू यांना चर्चेत निमंत्रण दिले. महसूल मंत्री बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना कर्जमाफीची तारीख आणि मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मुंबईला पाचारण केले. त्यानुसार बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांनी गुरुवारी 4 वाजता मुंबई गाठली. सलग 4 ते 5 मुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेनंतर बैठकीला सुरुवात झाली. तब्बल 2 तास विविध मागण्यांवर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीसाठी 30 जून 2026पर्यंत मुहूर्त शोधून काढला आहे.